नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन सहकार विभाग आणि श्री सीताराम राणे यांच्या पुढाकाराने सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये ठाणे जिल्ह्यातील हाऊसिंग सोसायट्यांच्या महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रकारचं हे पहिलंच अधिवेशन आयोजित करण्यात येत असल्याची माहिती श्री सीताराम राणे यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये दिली. हाऊसिंग सोसायट्यांना अनेक प्रकारचे प्रश्न भेडसावत आहेत. या प्रश्नांची उकल या अधिवेशनाच्या माध्यमातून केली जाईल. या अधिवेशनाचं उद्घाटन समारंभ मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे तसंच अजितदादा पवार, आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. ठाणे जिल्ह्यातील गृहनिर्माण संस्थांचे अनेक प्रतिनिधी या दोन दिवसीय अधिवेशनामध्ये सहभागी होतील असं श्री सीताराम राणे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
ठाणे जिल्ह्यामध्ये असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच अधिवेशन होत आहे. ठाणे जिल्हा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने हे महाअधिवेशन आपण आयोजित केलेलं आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला हे तीन दिवस प्रदर्शन आहे आणि अठ्ठावीस तारीखला म्हणजे शुक्र शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सहकार मंत्री, सर्व मंत्री या दिवशी या महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने गृहनिर्माण संस्थांचे वेगवेगळे विषय ठरावाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून मांडण्याचा आमचा विषय आहे आणि तो शासनाकडून सोडवून घेण्याचा मानस आहे.
श्री अय्यप्पा भक्त सेवा संगम या संस्थेच्या वतीने श्री अय्यप्पा मंदिरामध्ये सध्या सत्तेचाळीसव्या मंडल पूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. एकोणीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे. मंडल पूजेनिमित्त सध्या विविध क्षेत्रातले मान्यवर कलावंत या ठिकाणी आपली कला सादर करत आहेत. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून बुधवारी या ठिकाणी श्रीमद भगवंथम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मंदिरातील नारायणी ग्रुपच्या वतीने या कार्यक्रमात सादरीकरण करण्यात आलं. त्याचप्रमाणे भरतनाट्यम हा कार्यक्रम देखील या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. सौंदर्य नाट्यम कलाय या संस्थेच्या वतीने काल या ठिकाणी भरतनाट्यम सादर करण्यात आलं. श्रीमती पद्मिनी राधाकिशन यांच्या विद्यार्थ्यांनी यावेळेस हे भरतनाट्यम सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. याच कार्यक्रमाअंतर्गत विविध इतरही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने आज सायंकाळी म्हणजे बुधवारी सायंकाळी या ठिकाणी एका शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील Yashodhan Nagar, Chorus Road, Vartak Nagar junction, police station road, Shiv Sena कार्यालय आदी परिसरातनं या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. तारा माऊली सामाजिक सेवा संस्था या संस्थेच्या वतीने आणि श्री भरत चव्हाण आणि श्री ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने जनकल्याणार्थ सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन बुधवार अठरा ते शनिवार अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीमध्ये करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून क्रांती नाना माळेगाव प्रस्तुत खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन बुधवारी करण्यात आलं. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. दररोज या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ मोठ्या संख्येने भाविक येत असल्याचं श्री भरत चव्हाण यांनी सांगितलं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माननीय भरतजी चव्हाण यांच्या माध्यमाने आणि तारा माऊली संघाच्या सामाजिक संस्थेच्या माध्यमाने हा नवचंडी महायज्ञ आयोजित केलेला आहे. ओंकार चव्हाण यांचा सातत्याने आपण बघितलं की अतिशय सुंदर नियोजन या सगळ्या नवचंडी महायज्ञाला असतो आणि ठाण्यामधले समस्त नागरिक म्हणजे नुसतं कोपरीकरच नाही तर ठाण्यातले सर्वच नागरिक या इकडे नवचंडीच्या या दर्शनाला येतात, होमामध्ये सहभागी होतात आणि एक अलौकिक आणि आध्यात्मिक वातावरण या इकडे आपल्याला अनुभवायला भेटतो. त्याचबरोबर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमही या इकडे आयोजित केले जातात. त्याच्यामुळे मी या आयोजकांना म्हणजे या कार्यक्रमाचे आयोजक माननीय भरतजी चव्हाण आहेत, माननीय ओंकार चव्हाण आहेत, तारा माऊली सामाजिक संस्था आहे, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, यांचं मनापासून अभिनंदन करतो.
तुझ्या वहिनी येतात ना? हा, मला सांगून येतो मी पुढे यायला लागलो म्हणून. हा ना? रेडी? मळ्या रेडी? तळ्या मळ्या मळ्या. आता जे जे पुढे आले होते ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून चान्स. ओके, आलं लक्षात? सातू आले इकडे या ना. रुक्मिणी सासू आहे. डन. चल रेडी? तळ्या मळ्या मळ्या. इथून खाली जायचं,
खाली जायचं.
जा इकडं. हा, इकडे हे गडबड करू नका फक्त. तळ्यात कुठे आहे? तळ्यात तळ्यात कुठे आहे?
पुढे.
मळ्यात मनावर तळ्यात मळ्यात तळ्यात
मागे. तळ्यात मळ्यात.
हा बरोबर. आणि रुक्मिणी
ये ना बाबू.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून आगामी तीन आणि चार जानेवारी रोजी टिपटॉप सभागृहामध्ये बिझनेस जत्रा या महत्त्वाकांक्षी व्यावसायिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बिझनेस जत्राचं हे चौथं पुष्प आहे. राजकीय, सामाजिक, उद्योग आणि शासकीय क्षेत्रातले अनेक मान्यवर बिझनेस जत्राला भेट देतील. लघु आणि मध्यम उद्योजकांना मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती लक्षवेधचे संस्थापक श्री अतुल राजोळी यांनी दिली. आज या निमित्ताने एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला श्री संतोष पाटील, श्री अतुल राजोळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लक्षवेध बिझनेस जत्रा हा अद्वितीय कार्यक्रम आहे. याद्वारे सर्व पातळीवरील उद्योजकांना, प्रोफेशनल व्यक्तींना, तज्ज्ञांना, ग्राहकांना, पुरवठादारांना, बँकांना आणि आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संघटनांना एका छताखाली आगळेवेगळे व्यासपीठ उपस्थित होईल. ही सगळी मंडळी एकमेकांना समोरासमोर भेटून एकमेकांचे उत्पादन आणि सेवांचा प्रत्यक्ष अनुभव घेतील, जेणेकरून उद्योजकांना व्यवसाय विकासाच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. बिझनेस जत्राला किमान पंचवीस हजार लोक भेट देतील अशी अपेक्षा आहे. या माध्यमातून एक लाखपेक्षा जास्त व्यावसायिक कनेक्ट शेअर केले जातील, दहा हजारपेक्षा जास्त इन्क्वायरी जनरेट होतील आणि या माध्यमातून भविष्यात शंभर करोड रुपयांपेक्षा अधिक व्यवसाय जनरेट होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. पंचवीसपेक्षा जास्त नामांकित उद्योजक आणि वक्ते, त्याचप्रमाणे उद्योजकीय परिसंवादांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे. एकशे वीस स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात येणार आहेत.
या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठाण्याच्या टिपटॉप प्लाझाला होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत आणि ते या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळ्याला उद्घाटक म्हणून उपस्थित असतील. त्याचबरोबर महाराष्ट्राचे तडफदार आणि कर्तबगार असे उद्योगमंत्री माननीय श्री उदय सामंत सर या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि मला त्यांचे सुद्धा आभार इकडे मानावेसे वाटतात, कारण उद्योग मंत्रालयाद्वारे, इंडस्ट्री मिनिस्ट्रीद्वारे या कार्यक्रमाला स्पेशल सपोर्ट करण्यात येतो. त्याचबरोबर ठाण्याचेच आमदार आणि आता जे मंत्री झालेले आहेत ते प्रताप सरनाईक सर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आणि त्याचबरोबर मला आणखीन सांगायला आनंद वाटतो की ठाण्याचेच खासदार माननीय श्री नरेश म्हस्के सर सुद्धा आम्हाला नेहमी सहकार्य करतात, मार्गदर्शन करतात, ते सुद्धा या कार्यक्रमाच्या इनॉग्रेशन सेरेमनीला उपस्थित असतील. नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष, मॅनेजिंग डिरेक्टर आणि सीईओ श्री आशिष कुमार चौहान सर सुद्धा इनॉग्रेशन सेरेमनीला असणार आहेत. आणि त्यानंतरच इमिजिएटली भारताच्या भविष्यातील आर्थिक भरारीबद्दल त्यांचा एक विशेष मार्गदर्शनपर एक मुलाखत असणार आहे India Rising India's growth story या विषयावर.
ठाणे शहरातील हनुमान व्यायामशाळेच्या पटांगणामध्ये सध्या खरेदी यात्रा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित होणाऱ्या खरेदी यात्राचा उद्घाटन समारंभ काल आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून ठाण्याचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे तसंच आयोजक गार्गी भंडारे या देखील उपस्थित होत्या. उद्योजकांना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळावं, त्या माध्यमातून उद्योजक आणि खरेदीदार एकत्र यावेत या दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षांपासून खरेदी यात्रा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यामुळे अनेक उद्योजकांना आपला माल विकण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळतं. त्याचप्रमाणे अनेक उद्योजक केवळ ग्राहकांपर्यंत पोहोचता यावं, त्यांचा फीडबॅक मिळावा या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या जत्रांमध्ये सहभागी होत असतात. या खरेदी यात्रामध्ये मोठ्या संख्येने उद्योजक सहभागी झाले आहेत. त्यामध्ये तुम्हाला अगदी घरगुती वापराच्या सर्व प्रकारच्या वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आर्ट डेकोर, साड्या, पैठणी तसंच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. अनेक प्रकारच्या सुशोभीकरणाच्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. अशा प्रकारच्या ग्राहक पेठांची खूप गरज आहे असं मत यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी मिनलताई म्हणजे मिनल मोहाडीकर या पंचवीस वर्षापासून ग्राहक पेठ म्हणून या ठिकाणी भरवतात आणि गार्गी खरेदी यात्रा याच्या माध्यमातून वीस वर्ष दरवर्षी न चुकता या ठिकाणी ठाणेकरांसाठी विविध स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्री करता ते आणतात आणि नवीन नवीन अभिनव अशा वस्तू किंवा पदार्थ किंवा प्रॉडक्ट्स काही महिलांनी बनवलेले, काही नाविन्यपूर्ण असे या स्टॉलमध्ये ठेवलेले असतात. आणि ठाणेकरांचं वैशिष्ट्य आहे अशा प्रकारच्या स्टॉलला भेटी देणं आणि जे चांगलं आहे ते विकत घेणं. त्यामुळे आज आता या पेठेचं खरेदी यात्रा आणि ग्राहक पेठेचं उद्घाटन झालं आहे. मला खात्री आहे, मी ठाणेकरांना आवाहन करीन की या निमित्ताने आपण अवश्य अवश्य या ठिकाणी भेट द्या. या मंडळा मं मंडळींनी, आयोजकांनी या ठिकाणी नाविन्यपूर्ण अशा प्रकारचे देखील स्टॉल आणलेले आहेत की ते निश्चितपणे तुम्हाला देखील भावतील आणि त्यामुळे मी आपल्याला आवाहन करतो की आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.